उदगीर मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी रात्रंदिवस काम करणारे या भागाचे आमदार व महाराष्ट्र राज्याचे क्रीडा व युवक कल्याण बंदरे मंत्री संजय बनसोडे यांनी उदगीर मतदारसंघाला जोडणारे सर्व रस्ते दर्जेदार करून उदगीरच्या विकासाला चालना देऊन दळणवळणासाठी रस्त्याचं जाळ निर्माण केलं. उदगीर मतदारसंघाला जोडणारे सर्व रस्ते पूर्ण झाले असून त्यातच आणखी एका रस्त्याची भर म्हणून उदगीर ते रवी मार्गे देगलूर हा महत्त्वाचा रस्ता मंजूर करावा म्हणून केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी यांच्याकडे क्रीडामंत्री संजय बनसोडे यांनी वेळोवेळी मागणी केली होती. त्यांच्या मागणीचा विचार करून केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांनी उदगीर, रावी, देगलूर या रस्त्यासाठी आठशे दहा कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला असल्याची माहिती राज्याचे क्रीडा व युवक कल्याण, बंदरे मंत्री संजय बनसोडे यांनी दिली आहे. दोन जिल्ह्याला जोडणारा हा अत्यंत महत्त्वाचा रस्ता मंजूर करण्याची मागणी गेल्या अनेक वर्षापासून होती. उदगीर शहर हे तीन राज्याच्या सीमेवर असल्याने या भागात मोठी रहदारी व वाहतूक असते. या भागातील मोठ्या बाजारपेठेमुळे येथे देगलूर, निजामाबाद, मुक्रमाबाद, करडखेल, मरखेल, ब्रिलोली, खेड, रावी, हाळणी व इतर भागातून नागरिकांची वर्दळ असायची. मात्र देगलूरहून उदगीरला ये जा करण्यासाठी एक पदरी रस्ता असल्याने वाहनधारकांना मोठी अडचण निर्माण होत होती. म्हणून नागरिकांची गैरसोय लक्षात घेऊन उदगीरचे आमदार व राज्याचे क्रीडा व युवक कल्याण, बंदरे मंत्री संजय बनसोडे यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे उदगीर ते देगलूर हा रस्ता करून द्यावा म्हणून वेळोवेळी दिल्ली येथे ना. नितीन गडकरी यांची भेट घेऊन मागणी केली होती. त्यांच्या मागणीला यश आले असून सदर रस्ता ना. गडकरी यांनी मंजूर केला आहे.